तसे आमचे बालाशेठ फडके डोंगराचा पाडा, आपलं देखील हार्दिक स्वागत.
प्रफुल प्रफुल्ल दादा ठाणगे आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मैदानाचे आयोजक बघा, सुंदर असं मैदान आपल्याला बाडीवावे कर्जतला पाहायला मिळतं. तर मैदानाचे आमचे प्रफुल्ल भाऊ ठाणगे, सरदार भाऊ आपल्या देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सरदार भाऊंचा विठ्ठल निघाला पायथ्यावर.
विठ्ठल सोबत पळणारे बघा सचिन ड्रायव्हर चांदेकरांचा मल्हार आहे. सुंदर गाडी निघाले.
मैदानात सुंदर सर जमले जे घोडीलच्या प्रसन्न असता गणेश शिंदे कसरगडे जोडलेत. श्री दत्तकृपा साई सद्यग्रुप सर्जा शिवळे आंबेले सुंदर सर जमले मैदानात.
गाडी बघा समोर, लक्ष द्या डाव्या रस्त्याला. चतुर आणि हरण्या पाहायला. डावीस
आणि आता आलेला आहे शर्यतीमध्ये पंच तीस साईड आहे का? हा, डावी साईड, धन्यवाद. इकडं भवानी आला.
एकता चरण पडेल कोळी कोपरकरांची भवानी आली मैदानात.
तानाजी भाऊ श्रीखंडे खानाव आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि जय चर्म प्रसन्न यज्ञ दीपक साल्वी काखरवाल्यांना मनात जोर दिले. हा एक प्रसन्न धामोते नेरल ही सुंदर अशी गाडी मैदानात जमली बघा.